थांब ना, सावकाश.
हां, काय काय करता तुम्ही? बटाटा भजी. हो, चालू केलं आहे. आधी बटाटा भजी, त्यानंतर उसळ.
उसळ.
उसळ. उसळ आपली कसली असते?
त्यात कडधान्य असतात सगळे.
बरं.
कांदा पोहे, चिवडा, शेव आणि चिवडा.
पोहे, चिवडा. हे अस्सल पुणेरी मिसळ आहे तुमची.
हो हो.
<laughs> बरं.
त्याच्यावर आपण रस्सा टाकतो.
सॅम्पल टाकतात. ओके.
रस्सा दाखवा. रस्स्यामध्ये पण मटकी असते.
मटकी असते. ओके. अच्छा, रस्स्यामध्ये फक्त मटकी आणि इथे कडधान्य. ओके, चालेल. येस. धन्यवाद.
वरती कांदा.
लिंबू. सुंदर. तर मित्रांनो, ज्या गोष्टीसाठी आपण इथे रामदास पुणेरी स्पेशल मिसळला आलेलो आहोत ती म्हणजे अर्थातच तिथली स्पेशल मिसळ. मिसळीमध्ये आपण पाहिलं त्यांनी बटाटा भाजी, बटाटा भाजी, त्यानंतर पोहे आणि कडधान्याची उसळ, त्याचबरोबर शेव, पातळ पोह्याचा चिवडा आणि वरनं कांदा, कोथिंबीर असं दिलेलं आहे. असं हे अस्सल पुणेरी अशी ही मिसळ, सोबत जोडीपाव आणि हे सॅम्पल. सॅम्पलमध्ये त्यांनी आपल्याला दाखवलं ती म्हणजे मटकी. मटकीचं सॅम्पल आहे, मात्र मिसळीमध्ये मिक्स कडधान्य अशी उसळ आहे. अशा रीतीने रामदास हॉटेलची ही अस्सल पुणेरी मिसळ. <laughs> चला, सॅम्पल टाकून घेऊ आणि लिंबू. रामदासची मिसळ. तुम्ही जर चॅनलवर जुने असाल तर तुम्हाला माहिती आहे मिसळबरोबर आपल्याला भजी आवडते, म्हणून आपण त्यांची ही भजी पण मागवलेली आहे. इथे मिक्स भजी मागवली आपण, कांदा भजी आणि बटाटा भजी. सोबत त्यांनी ही मला वाटतं लसणाची चटणी आणि मिरची असं दिलेलं आहे. चला, भजी मिसळ याचा बेत. पहिला घास हॉटेल रामदासची अस्सल पुणेरी मिसळ. छान.